पर्वत आणावे, शिळा आणावा, इंद्रजितावर मार द्यावा. या ठिकाणी इंद्रजिताला हनुमंतराच्या ठिकाणी आटपत नाहीत.
यंत्रादी शस्त्रे हाणिता तवके वानरे ढालविला खडके. उठले इंद्रजिताचे धैर्य मडके पडले आटके पुच्याचे.
अहो इंद्रजीवा इंद्रजिताजवळ असणारे शस्त्र असतील म्हणजे गोळे असतील, काही असेल, पट्टी सासन काय लवणी तोमर काय असणारे शस्त्र हनुमंताला सोडू लागला. हनुमंताने काय करावं म्हणजे दगड धोंडे मारायचे. इंद्रजिताचं असणारं धैर्य खचलं, हिंमत खचली.
इंद्रजिताची रणयो उत्पत्ती फावल्या रणी लावी ख्याती. नाटोपता पळे मागुती पुच्चा प्रतीते न चाले.
अहो आणि इंद्रजिताचं रण युद्ध कसं होतं पहा. समोरचा जर आपला प्र प्रतिस्पर्धी असणारा जर जमला तर ह्यानं फार जोर आणायचा म्हणले, आणि तो जर आपल्यापेक्षा वरचढ झाला तर पळून जायचा. असं इंद्रजिताची रणनीती होती.
सैन्या बोस बोहती चौकडा पडिला पुच्चाचा पै वेडा. सरो नये मागे पुढा वानरे वेडा लाविला.
ओ हनुमंताने आपल्या शेपटीला परवानगी दिली. इंद्रजिताचा असणारं सैन्य सगळं शिपटीमध्ये घेतलेलं, येडा टाकलेला आहे. मागं पुढं जाता येऊ नये, कोणाला रणभूमी सोडून पळता येऊ नये. हनुमंताने कडक स्पष्ट बंदोबस्त केला.
मेघांकित इंद्रजिताची पळोनी जावे मेघा पाठीशी. कपी पोच तळपे आकाशी पळावयासी वाट नाही.
अहो इंद्रजिताकडे एक विद्या होती बघा. रणभूमीच्या ठिकाणी काय करावं म्हणलं, मेघाच्या ढगाच्या आड जाऊन युद्ध करावं म्हणजे ढगात लपून बसावं. पण या ठिकाणी हनुमंताचा शिपूट आहे, वर खाली कुठं जाऊ देत नाही.
इंद्रजित हानी निर्वाण गात वानर वर्षे गिरी पर्वत. सैन्याशी कवी चूर होत ती आकांत महावीर.
अति आकांत दुःख पसरला गेला इंद्रजिताच्या महावीरावर. इंद्रजितानं जरी शस्त्राचा प्रहार केला तरी म्हणजे पर्वत शिळा धोंडे हनुमंतानं टाकायचे. दुर्दशा केली इंद्रच्या सैन्याची.
बोंब सुटली सैन्यात इंद्रजित मेला किंवा जित. वानरे केला पर्वत घात रणी हुंबत राक्षस.
ओ रणाच्या ठिकाणी राक्षस हुंबा लागले, कणा लागले, कुतू लागले. इंद्रजित मिळाला का जिवंत ह्याचीच खबर नाही म्हणले आपल्याला. त्या हनुमंतानं पर्वताच्या खाली चिपून टाकला.
वानर न धरावे बळे जरी धरावा कपट मेळे. कपट निर्दळी लांगुळे गोळांकुळे लाजविले.
असो या ठिकाणी इंद्रजित विचार करू लागला, वा बळानं हनुमंत आकळला जात नाही, पकडला जात नाही. आणि कपट करावं म्हणलं तर हनुमंताचं शिपूट कपटही चालू देत नाही.
कपिना टोपे शास्त्र घाती अस्त्रे शस्त्रे धाके गळती. रणी नाकळे मारुती चिंता भरती इंद्रजित.
इंद्रजिताला चिंता लागली, शस्त्रानं मारुती आकाळल्या जात नाही, ताब्यात येत नाही, रणाच्या ठिकाणी मारुती आपल्याला आटपत नाही.
न चले शास्त्र अस्त्रांची शक्ती मागे न पळावे पुच्छ हाती पुढे नाटोपे मारुती चिंता भरती इंद्रजित.
इंद्रजिताला चिंताच वाटू लागली, चिंताग्रस्त झालेला इंद्रजित शस्त्र अस्त्रानं मारुती आटोपल्या जात नाही, पाठीमागं कुठं पळून जावं म्हणलं तरी शिपूट जाऊ देत नाही, काय करावा?
चिंताग्रस्त देखोनी त्याते हनुमान म्हणे इंद्रजिता ते शिळा शिखरे न हानी तुते न हानी पर्वते भाक माझी.
ओ या रणभूमीच्या ठिकाणी इंद्रजित घायाळ झालेला, अस्वस्थ झालेला, उदास झालेला. हनुमंताने विचार केला. हनुमंत म्हणले, बाबा मी तुला आता पर्वताचा शिळाचा मारा करत नाही.
इंद्रजित नावाचा बडिवार जी बाणी तुआ जिंकतीला इंद्र तीही बाणी दंडोली वानर करी गजर विजयांचा.
अ इंद्रजिता, तुझ्या नावाचा मोठा बडीवर त्रिलोक्य तुझं नाव लौकिक म्हणले, आणि ज्या बाणानं तो इंद्राला जिंकलं होतं ते बाण माझ्यावर सोडायला चालू कर.
जय बाणांच्या कडाडी देव घातले बांधवडी ते बाणी मज विंदोली प्रोडी उभारी गुढी विजयाची.
इंद्रजिताला हनुमंत सांगू लागले, ज्या बाणाने तेहतीस कोटी देवता ताब्यात घेतलेले ते बाण माझ्यावर सोड बरं, काय होते बघू.
ऐसे बोलता वानर इंद्रजित कोपला दूरधर निर्वाण शास्त्रांचा विविध मार महाघोर मांडिले.
असो या ठिकाणी आता समोरच्या प्रतिस्पर्धेनं काय करावं, अपमानासारखं बोलावं, अपमानास्पद. इंद्रजिताला अतिशय क्रोध आला, राग आला, निर्वाणीचे शस्त्र इंद्रजित हातात घेऊ लागला.
रणा पाडीला मारुती मंत्र युक्ती शरण शक्ती इंद्रजित विंदेव्या उत्पत्ती कपी प्रयुक्ती ते ऐका.
असो या ठिकाणी इंद्रजिताकडे जी अस्त्र मंत्र शक्ती अशा सगळ्या, पण या असणाऱ्या शक्ती कुणाला हनुमंताला शरण आलेल्या होत्या. आता इंद्रजितानं किती प्रयत्न केला तरी पुढे काय होणार आहे?
इंद्रजित विंदी मारका शक्ती हनुमाना चरण नव्यायु उत्पत्ती रामनामाच्या आवर्ती निशंक स्थिती वानर.
इंद्रजिताने या ठिकाणी रणयुक्ती करू लागला, त्याच्याकडे असणारे शस्त्र अस्त्र प्रेरणा सगळे व्यवस्थित वापर करू लागला. प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणानं हनुमंत या ठिकाणी निर्धास्त आणि त्याच्याबरोबर युद्ध करतात.
निर्वाण बाणवीर मोकली हनुमानवर चेवरी झेली उच्चे करोनी गोंटाकळी दावी गोळांगुळ वाकुल्या.
हो निर्वाणीचे असणारे बाण इंद्रजित हनुमान सोडू लागला हनुमंताना वरच्या वर बाण धरून त्याचे मोडून टाकावे आणि काय करावं म्हणले त्याला वाकड्या दाखवायचा प्रयत्न करू लागले हनुमंतावर.
इथं बस, तुझा फोटो येत नाही. कोपे भडका उठोली पोटी इंद्रजित वर्षे बाण कोटी हनुमान सावधान दृष्टी शर भ्रष्टी झेलिली.
ओ कोपी हनुमंताच्या इंद्रजिताच्या पोटात अतिशय जाळ उठला, क्रोधाचा एवढा राग आलेला आहे आणि अमाप असे बाण हनुमंतावर सोडू लागला. हनुमंत त्या ठिकाणी सावध आहे बरं का, येणाऱ्या बाणाचं निवारण स्वस्थ चित्तानं करतात.
कवळोनिया त्याचे बाण हनुमान गगनी उसळून त्याचे निबाणे त्यासी जाण रण कंदन मांडिले.
इंद्रजितानं सोडलेले बाण हनुमंतानं सगळेच कवळेत पकडावा, मुळी धरावा आणि तेच बाण इंद्रजितावर टाकावा.
कपिने करिता बाण संपात इंद्रजित कासावीस होत सैन्य पडले बहुत झाले विपरीत संग्रामी.
अहो त्या ठिकाणी विपरीत झाला, विरुद्ध झाला, बाण कुणाचे इंद्रजिताचे हनुमंतावर सोडलेले, हनुमंतानं पकडले, गोळा केले. इंद्रजितावर आणि इंद्रजिताच्या सैन्यावर हनुमंत बाण टाकू लागले, घायाळ झाले राक्षस त्या ठिकाणी.
हनुमंताची करिता रण इंद्रजित भुलला संपूर्ण आपुले सैन्य मार्यापण निर्वाण बाणवर शोणी.
असो या ठिकाणी हनुमंताबरोबर इंद्रजित युद्ध करीत असताना भुलला, येडावला गेला. त्याला वाटलं या वानराकडे काय बाण नाही, शस्त्र नाहीत, मग बाण येतात कुठून? माझे सैन्य मला बाण मारतात का? स्वतःचेच राक्षस मारायला इंद्रजित.
धनुष्य बाण कपिपाशी हे सामुग्री नाही त्यासी आलेसे भूल इंद्रजितासी निज सैन्यासी मारित.
अहो इंद्रजित विचार करू लागला, या हनुमंताजवळ धनुष्य नाही, बाण बाता नाही, काहीच नाही, मग बाण येतात कुठून म्हणले, माझे सैन्य मला मारायला का काय? भुली पडली इंद्रजिताला, आपल्या सैन्यावर बाणाचा वर्षाव करू लागला.
माझे निर्वाणीचे बाण वानरे कवळोनी संपूर्ण आमच्या बाणी आम्हासी जाण रण कंदन मांडिले.
अहो निर्वाणीचे म्हणजे शेवटचे बाण असतात बरं का, शेवटच्या टोकाला जी लढाई करावी असे निर्वाणचे राखीव बाण, आणि असे बाण हनुमंताना आमचेच बाण पकडले ना आम्हालाच मारायला सुरू करायला.
माझे सुटली या शर भेने पळती सुरासुर निशंकनी दडा वानर बाण समग्न झेलिले.
अहो निशंक निधडा असणार वानर ह्या असणारा हनुमान, माझे जर बाण सुटले तर देवलोक आणि राक्षस चळचळ कापतात बर का, पण हनुमंताला माझ्या बाणाचं काहीच वाटत नाही.
आमु आमुची शस्त्रे आम्हावरी परतली शे महामारी आता राक्षस काय शिवरी कपी केसरी टोपे.
इंद्र आमचे शस्त्र आमच्यावर उलटू लागले, आमच्यावर परत मार करू लागले. आता महामारी आली आम्हाला, आता राक्षस जिवंत राहणार नाही. इंद्रजित विचार करतो.
कपी पुच्छाची व्या उत्पत्ती, धनुष्य भंगी हातीचे हाती, रथ उपटिताची क्षिती, वारू सारथी माले.
आणि या ठिकाणी हनुमंताचं शेपूट युद्धामध्ये कौशल्य रणभूमीवर करू लागले. हाताच्या हातात धनुष्य बाण म्हणजे छिंदून टाकायला, मोडून टाकायला लागले. रथासहित घोडे सहित रथ उचलून आपटाचं काम सुरू केलं.
इंद्रजित उडोनी सत्वर, तेने सांडिला रहंवर, रणी उठिला हाकार, राजकुमार मारिला.
असो या ठिकाणी हनुमंताच्या शेपटीनं इंद्रजिता रथच उंचलावा आकाशामध्ये. रथ उचलल्याबरोबर इंद्रजितानं खाली उडी टाकली.
रामनामाच्या निज शक्ती, निधडा निसंख्य मारुती, इंद्रजिताची लाविली ख्याती, केली वीर तिरणांगी.